सारंगखेडा येथे अश्वनृत्य स्पर्धेचे आयोजन. सारंगखेडेचा घोडेबाजार हा संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. या यात्रेत देशातील विविध राज्यांमधील वेगवेगळ्या प्रकाराचे अश्व दाखल होत असतात. चेतक फेस्टिवलतर्फे आयोजकांकडून विविध स्पर्धा ठेवण्यात येत असतात. आज सारंगखेडा येथे अश्वनृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा येणाऱ्या अश्वांना 31, 21 आणि 11 हजाराचं पारितोषिक आयोजकांकडून देण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये 24 अश्वांनी सहभाग घेतला असून या अश्वांसाठी नियमावली लावण्यात आलेली होती. प्रत्येक अश्वाला नाचण्यासाठी 10 मिनिटांचा अवधी देण्यात येतो. कोणत्याच अश्वाला हाताने किंवा छडीने मारणं बंद असतं. असं कोणी आढळून आल्यास त्याला बाद करण्यात येते. एका अश्वासोबत दोनच माणसे तेथे उभी राहू शकतात. गुजरात, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश अशा विविध राज्यातील अश्व या सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये दाखल झाले आहेत. एवढ्या लांबून सारंगखेड्याच्या यात्रेत अश्व दाखल झाल्याने ही खरंच खानदेशासाठी अभिमानाची बाब असल्याचे सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलचे आयोजक जयपाल सिंग रावल यांनी सांगितलं. Bureau report, SBN Marathi, Nandurbar.